आता वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या संदर्भात. या संदर्भात Sharad Pawar यांचं वक्तव्य समोर आलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. याबाबतीत काही माहिती नाही असं पवारांनी म्हटलंय. शरद पवारांच्या वक्तव्यानंतर रोहित पवारांनी कानावर हात ठेवले.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
हो, ते मला माहिती.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
हो, ते मला माहिती.
पवार साहेब एवढे अनुभवी व्यक्ती आहेत, ते जर म्हणत असतील तर मला या बाबतीत काय माहीत नाही, तर मी कदाचित म्हणेल या बाबतीतलं मला काही समजत नाही. साहेबांनी जबाबदारी सुप्रियाताईंवर दिलेली आहे आणि मग सुप्रियाताई जोपर्यंत येत नाहीत आणि याच्याबद्दल स्पष्टपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्हाला सुद्धा काही बोलता येणार नाही आणि सांगता येणार नाही.